नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पीक गव्हावरील तांबोरा मावा किडीचे व्यवस्थापनविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे इमेजमध्ये बघू शकता तुम्ही गव्हाचा तांबोरा आणि हे आहे मावा, त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. मावा गव्हाचे पिकावर दोन प्रकारे मावा दिसून येतो. एकाचा रंग पिवळसर असतो मित्रांनो, एकाचा असतो काळा. तसेच शेतकरी मित्रांनो, याचे नियंत्रण कसे करायचे हे आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, याचे नियंत्रण करण्यासाठी किडीचे नियंत्रण शेतामध्ये पिवळे चिकट कार्डचा स्टिकी स्टॅम्पचा वापर करायचा आहे. एकरी 5 ते 10 एकरी प्रमाणे ह्याचा वापर तुम्ही शेतामध्ये लावू शकता. आणि याचा वापर केल्यामुळे तुमच्या थायोमिथोक्झाम असलेलं थायोझाम 25 WC 1 gram प्रतिपंपासाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे. माव्यासाठी भरपूर प्रमाणात जर मावा असेल तर हे वापरू शकता मित्रांनो. तसेच मित्रांनो, मी तुम्हाला ॲसिटामिप्रिड ॲग्रीप्राईडचं हे आहे, 10 लिटर पाण्यातून 10 ते 15 दिवसाच्या अंतराने 2 वेळा हे फवारणी करून घ्यायची आहे मित्रांनो, जास्त प्रमाणात मावा तुडतुडे असेल तर. तसेच मित्रांनो, जैविक उपाय योजनामध्ये मित्रांनो तुम्हाला मेटारायझियम प्रत्येकी 50 ग्रॅम प्रतिपंप 10 लिटर पाण्यातून तुम्हाला 10 ते 15 दिवसाच्या अंतराने 2 वेळा फवारणी करून घ्यायची आहे मेटारायझियमची. हे बघू शकता, गव्हावर पिवळा किंवा तांबोऱ्यासारखा जर पडला असेल तर रोगाचा प्रादुर्भाव होताच मित्रांनो तुम्हाला प्रोपिकोनोझोल प्रति 200 लिटर पाण्यात मिसळून 15 दिवसाच्या अंतराने 2 वेळा फवारणी करून घ्यायची आहे तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका.